नमस्कार, आज आपण बोलूया KL राहुलच्या परफॉर्मन्सबद्दल. KL राहुलचा परफॉर्मन्स पाहिजे तसा आला नाही, त्याच्यामुळे आपण साऊथ आफ्रिका सिरीज हारलो असं म्हणू शकतो. जेव्हा सोशल मीडियावरती प्रश्न विचारण्यात आले तर KL राहुलचे सपोर्टर हेच म्हणू लागले की त्याला कन्सिस्टंटली एका बॅटिंग ऑर्डरमध्ये खेळवलं नाही म्हणून तो रन काढू शकत नाही. पण असं नाही आहे. KL Rahul 2014पासून खेळतो आहे, मोर दॅन 100 इनिंग्स खेळला आहे, स्टील त्याचा ॲव्हरेज 35-36च्या रेंजमध्ये. KL Rahul number 1 आणि नंबर 2 पोझिशनवर मोर दॅन ऑलमोस्ट 100 इनिंग्स खेळला आहे, स्टील त्याचा ॲव्हरेज लेस दॅन 40 आहे, जे जस्टिफाय नाही करू शकत आपण. त्याचा परफॉर्मन्स येत नाही आहे, त्याच्या मागचं एक महत्त्वाचं कारण असं असू शकतं की KL Rahul shot select नीट नाही करत आहे. फ्रंट फूटचे बॉल बॅकफूटवर, बॅकफूटचे बॉल फ्रंट फूटवर खेळतोय, त्याच्यामुळे रन येत नाही आहेत. रन येत नाही तर भारताला त्याचा नुकसान होतोय आणि भारत मॅच हरतोय असं म्हणू शकतो आपण. माझी फक्त एकच विनंती KL राहुलला की अजून किती मॅचेस, किती इनिंग हवे KL राहुलला मॅच्युअर होण्यासाठी आणि भारताला मॅच जिंकून देण्यासाठी. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत असाच तुमचा सपोर्ट असू द्या.